स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माजा राज्य स्वराज्य इगतपुरीसह त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग अवस्थेत आहे बांधकाम विभागाची कष्टकरी संघटनेतर्फे मंगळवारी अकरा तारखेला देवगाव फाटा ते श्रीघाट अशी तीन किलोमीटर अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे अशी माहिती एल्गार कष्टकरी संघटनेचे इगतपुरी तालुकाध्यक्ष काळू निरगुडे त्र्यंबक तालुकाध्यक्ष वसंत इराती यांनी दिली एल्गार कष्टकरी संघटनेतर्फे अनेकदा पत्रव्यवहार निवेदने मोर्चे आंदोलने करून देखील त्र्यंबकेश्वर इगतपुरी तालुक्यातील अनेक गावांतील रस्ते हे खड्डे माहीत आले त्याची तत्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात आली मात्र आश्वासना पलीकडे काहीही केलं नाही एल्गार कष्टकरी संघटनेतर्फे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांची दुरुस्ती करावी या मागणीसाठी रास्ता केला होता बांधकाम विभागानं आश्वासन दिलं होतं मात्र एक वर्ष होऊनही या रस्त्याची दुरुस्ती केली नाही खड्ड्यात वृक्षारोपणही केलं होतं त्यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता यांनी आश्वासन दिलं होतं मात्र अद्याप रस्त्याची दुरुस्ती केली नाही त्र्यंबकेश्वर देवगाव ते श्रीघाट व वैतरणा धरण ते जोशी कंपनी या रस्त्यांची चाळण झाली अपघातही होत आहे प्रवाशांना प्रवास करताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय त्र्यंबक तालुक्यातील हर्षेवाडी आळवंडी धरण जोशी कंपनी ते झारवड बुद्रू या सर्व रस्त्यांची दुरुस्ती केली नाही या सर्व रस्त्यांवर पडलेले खड्डे तत्काळ बुजवावेत याबाबत अनेकदा तक्रार करून देखील काहीही करण्यात आलं नाही स्वराज्य न्यूज मराठीसाठी स्वाती शेलार नाशिक Yeah! Oh